डिसेंबर दोन हजार तेवीस ला महाराष्ट्र विधिमंडळाच्या नागपूर येथील हिवाळी अधिवेशनात राज्यात नवीन जिल्ह्यांच्या निर्मितीबाबत महत्वपूर्ण चर्चा झाली होती तत्कालीन महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी तेव्हा स्पष्ट सांगितले होते की सध्या राज्य सरकारचा नवीन जिल्हा निर्माण करण्याबाबत कोणताही विचार नाही त्यांनी जिल्हा निर्मितीमधील आव्हानांचाही तेव्हा उल्लेख केला होता ज्यामध्ये प्रचंड आर्थिक खर्च आणि मुख्यालयाच्या ठिकाणावरून होणारे वाद यांचा समावेश होता परंतु आता मात्र महाराष्ट्र राज्याच्या प्रशासकीय आणि स्थानिक विकासाचा पाया भक्कम करण्यासाठी एकवीस नवीन जिल्ह्याच्या निर्मिती बाबतचा प्रस्ताव अंतिम टप्प्यात आल्याचं कळतय येत्या सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस ला याबाबतची अधिकृत घोषणा होण्याची दाट शक्यता आहे असे झाल्यास राज्यात हा महत्वपूर्ण असा ऐतिहासिक बदल असेल राज्यात सध्या अस्तित्वात असलेल्या छत्तीस जिल्ह्यांपैकी अनेक जिल्ह्यांचे विभाजन करून एकवीस नवीन जिल्ह्यात तयार करण्यात येणार आहेत यामुळे प्रशासन अधिक सुलभ होईल सोबतच स्थानिक पातळीवरील विकासाच्या प्रक्रिया अधिक गतिमान होतील असा सरकारचा विश्वास आहे राज्यात जिल्हा निर्मितीचा थोडक्यात इतिहास काय कोणत्या मूळ जिल्ह्यांचे विभाजन करून नवीन जिल्ह्यांची यादी प्रस्तावित आहे नवीन जिल्हा निर्मितीचे फायदे काय चला तर मग जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पण त्यापूर्वी एक महत्वाची सूचना तुम्ही जर आतापर्यंत या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा एक मे एकोणीशे साठ ला सव्वीस प्रारंभिक जिल्ह्यांसह महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली तेव्हापासून आजपर्यंत दहा अतिरिक्त जिल्हे निर्माण करण्यात सामान्यतः नवीन जिल्ह्याची निर्मिती ही राज्य राजपत्रात कार्यकारी आदेश जारी करून किंवा राज्य विधानसभेत कायदा पारित करून केली जाते एकोणीसशे साठ पूर्वी महाराष्ट्रात सव्वीस जिल्हे अस्तित्वात होते कालांतराने गरज म्हणून जिल्ह्यांची संख्या वाढत गेली सव्वीस पासून छत्तीस पर्यंत संख्या कशी वाढली पाहूयात तर एकोणीसशे एक्क्याऐंशी ला जालना आणि सिंधुदुर्ग हे दोन नवीन जिल्हे जोडण्यात आले एकोणीशे ब्याऐंशी लातूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांचा समावेश करण्यात आला एकोणीसशे नव्वद साली मुंबई उपनगर या जिल्ह्याची निर्मिती झाली एकोणीसशे ला त्यात वाशिम आणि नंदुरबार जिल्ह्याची भर पडली तर एकोणीसशे नव्याण्णव साली हिंगोली व गोंदिया या दोन जिल्ह्यांची स्थापना झाली एकोणीसशे साठ पासून एकोणीसशे नव्याण्णव पर्यंत महाराष्ट्रात एकूण पस्तीस जिल्ह्यांची निर्मिती झालेली होती मग छत्तीसावा निर्माण झालेला नवीन जिल्हा कोणता तर पालघर जिल्हा एक ऑगस्ट दोन हजार चौदा ला राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी ठाणे जिल्ह्याचे विभाजन करून पालघर या नवीन जिल्ह्याची निर्मिती केली होती तेव्हापासून मात्र गेल्या दहा वर्षात महाराष्ट्रात एकही नवीन जिल्हा अस्तित्वात आलेला नाहीये पण आता मात्र नवीन जिल्हा निर्मितीला वेग आलाय दोन हजार अठरा साली फडणवीस सरकारच्या काळात तत्कालीन मुख्य सचिवांच्या समितीने बावीस नवीन जिल्हे आणि एकोणपन्नास नवीन तालुक्यात तयार करण्याचा प्रस्ताव मांडला होता आता पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री झाल्याने यातील बहुतेक जिल्ह्यांची घोषणा प्रत्यक्षात येणार असल्याची माहिती समोर येते राज्याच्या प्रशासकीय गरजांनुसार नवीन जिल्ह्यांची निर्मिती होणे अत्यावश्यक असल्याचं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले होते नवीन निर्माण होणारे एकवीस जिल्हे कोणते असतील ते बघूया सर्वात महत्वाचे म्हणजे नवीन जिल्हा निर्मितीमध्ये उदगीर जिल्ह्याचे विशेष स्थान असणार आहे लातूर आणि नांदेड या जिल्ह्यातील काही भाग एकत्र करून उदगीर नवीन जिल्हा तयार केला जातोय याबाबतचा निर्णय अंतिम टप्प्यात असून सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस पासून उदगीर जिल्हा अस्तित्वात येईल महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा म्हणून ज्या जिल्ह्याची ओळख आहे त्या अहिल्यानगर जिल्ह्याचे विभाजन करून एक दोन नाही तर शिर्डी संगमनेर आणि श्रीरामपूर अशा तीन नवीन जिल्ह्यांची निर्मिती होणार असल्याचं कळत आहे त्यानंतर नाशिक जिल्ह्याचे विभाजन करून मालेगाव आणि कळवण या दोन नवीन जिल्ह्यांची निर्मिती होऊ शकते तर जळगाव जिल्ह्यातून भुसावळ हा नवीन जिल्हा निर्माण होणार आहे ठाणे जिल्ह्याचे पुन्हा एकदा विभाजन होऊन मीरा भाईंदर आणि कल्याण अशी दोन नवीन जिल्हे निर्मिती प्रस्तावित आहेत मराठवाड्यात अंबाजोगाई या नवीन जिल्ह्याची निर्मिती करण्यासाठी मागील अनेक दिवसांपासून मागणी होते त्यामुळे बीड जिल्ह्याचे विभाजन करून अंबाजोगाई हा नवीन जिल्हा अस्तित्वात येणार आहे सोबतच नांदेड जिल्ह्यातून किनवट हा नवीन जिल्हा अस्तित्वात येणार आहे तर पश्चिम महाराष्ट्रात सांगली सातारा आणि सोलापूर या जिल्ह्यातील काही भाग हा मान देश या नवीन जिल्ह्यात समाविष्ट होऊ शकतो पुणे जिल्ह्याचे विभाजन करून बारामती हा महत्वाचा नवीन जिल्हा प्रस्तावित आहे दोन हजार चौदा साली अस्तित्वात आलेला पालघर हा शेवटचा जिल्हा परंतु त्या जिल्ह्याचे देखील आता विभाजन होऊन जव्हार हा नवीन जिल्हा निर्माण होतोय विदर्भात बुलढाणा जिल्ह्याचे विभाजन करून खामगाव तर यवतमाळ जिल्ह्यातून पुसद हा नवीन जिल्हा निर्माण होऊ शकतो अमरावती जिल्ह्यातून अचलपूर भंडारा जिल्ह्यातून साकोली गडचिरोली जिल्ह्याचे विभाजन करून अहेरी हे नवीन जिल्हे विदर्भात अस्तित्वात येणार आहेत कोकण विभागात रायगड जिल्ह्याचे विभाजन होऊन महाड आणि रत्नागिरीच्या विभाजनातून मंडणगड या नवीन जिल्ह्याची निर्मिती होणार आहे नवीन जिल्हा निर्मितीचे नेमके फायदे काय असतात ते बघूयात प्रत्येक जिल्ह्याचा आकार कमी झाल्याने प्रशासन अधिक चपळ होऊन कार्यक्षम होईल आणि स्थानिक पातळीवरील नागरिकांच्या समस्या सोडवण्यास याचा हातभर लागेल नवीन जिल्ह्यांमुळे गावागावापर्यंत विकास पोहोचेल पायाभूत सुविधांमुळे स्थानिक विकासाला गती मिळेल सर्व प्रशासकीय कार्यालय जवळ आल्याने नागरिकांना याचा फायदा होईल प्रत्येक विभागातील नागरी समस्या जलद गतीने सोडवल्या जातील सोबतच महाराष्ट्राच्या प्रशासकीय सुधारणा आणि विकासासाठी एक महत्वाचे पाऊल असेल ज्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्था अधिक मजबूत होतील येत्या काही वर्षात या निर्णयामुळे राज्याच्या विकासाला गती मिळेल नवीन जिल्हा निर्मिती ही नागरिकांच्या सर्वांगीण विकासासाठी महत्वाची वाटत असली तरी यासाठी प्रचंड आर्थिक गुंतवणूक आणि प्रशासकीय पुनर्रचना करावी लागते नवीन जिल्ह्यांचे मुख्यालय सरकारी कार्यालय पायाभूत सुविधा पायाभूत सुविधा उभारण्यासाठी मोठ्या भांडवलाची आवश्यकता असते एक नवीन जिल्हा निर्माण करण्यासाठी साधारणतः तीनशे पन्नास कोटी रुपये एवढा अंदाजेत खर्च लागतो दरम्यान लातूर आणि नांदेड जिल्ह्यातून उदगीर हा नवीन जिल्हा मात्र लवकरच अस्तित्वात येईल आर्थिक घडी विस्कटलेली असली तरी महाराष्ट्रात एकवीस नवीन जिल्हा निर्मितीचा प्रस्ताव अंतिम टप्प्यात आला सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस हा दिवस ऐतिहासिक बदलाच्या दिशेने एक महत्वाचा टप्पा मानला जाईल आता यावर तुम्हाला काय वाटतं तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्स मध्ये नक्की कळवा धन्यवाद